गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संवादावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. संवाद या दृष्टीने आपल्याला परीक्षेमध्ये शिष्यवृत्ती असेल किंवा इतर प्रज्ञा शोध परीक्षा असतात, सर्वच प्रज्ञा शोध परीक्षांमध्ये एक संवादावर आधारित प्रश्न असतो. तो चौथी, पाचवी, सहावी आणि अगदी तिसरी पासून असतो. एक संवाद दिलेला असतो, त्याच्यावर तीन किंवा पाच प्रश्न असतात. म्हणजेच तीन, चार किंवा पाच प्रश्न तुम्हाला यावर येऊ शकतात. ठीक आहे. आज जो आपण सराव संच देत आहोत या सराव संचामध्ये तुम्हाला पाच संवाद दिलेले आहेत आणि त्या प्रत्येक संवादावर पाच प्रश्न आहेत. म्हणजेच आजच्या प्रॅक्टिस सेटमध्ये तुमचे पंचवीस प्रश्न संवाद वाचून होतील. बरोबर. आपण यातले फक्त दोन संवाद घेणार आहोत, पहिला आणि दुसरा संवाद आपण घेणार आहोत. पुढचे जे तीन संवाद आहेत हे तुम्हाला मी सरावासाठी सोडवायला देणार आहे. ठीक आहे, ओके. चला आपण आता प्रश्नांना सुरुवात करू. संवाद सोडवण्याच्या आधी दोन गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत. संवाद घेतला सोडवायला की तुम्ही तो शांतपणे वाचा, त्यामध्ये किती माणसं आहेत हे निश्चित करा, किती व्यक्ती बोलतात, कुणाकुणामध्ये संवाद होतो हे निश्चित करा. त्या संवादावरनं <clears throat> तुम्हाला वेळ कोणती असेल त्याचा अंदाज येतो का ते ठरवा. कारण कधी कधी प्रश्न विचारलेला असतो, आई मी सकाळी जेवलो नव्हतो, मला आता खूप भूक लागली आहे. मग एकतर ती वेळ दुपारची असेल किंवा संध्याकाळची असेल हे तुम्हाला ठरवावं लागतं. अशा प्रकारे त्यातनं तुम्हाला व्यक्ती किती आहेत हे ठरवा, त्यानंतर त्याच सोबत वेळ कोणती आहे ती ठरवा, सोबतच ठिकाण कोणते असेल हे ठरवा, कारण याच्यावर आधारित प्रश्न येतात. म्हणजे ते ठिकाण, आता मुलं अभ्यास करत असतील तर ते एक तर घर असेल किंवा शाळा असेल, जर त्यामध्ये आई वडील घरात असतील तर ते ठिकाण घरातलंच असेल हे असेल. अशा बाबी तुम्हाला निष्कर्ष काढता आले पाहिजेत. म्हणजे याच्यातनं तुम्ही जेव्हा निष्कर्षापर्यंत येता तेव्हा तुमची उत्तरं व्यवस्थित नीट येतात, चुकत नाहीत, <clears throat> अचूक येतात. आले लक्षात? मग बाकीच्या गोष्टी आपण प्रश्नांसोबत डिस्कस करू. ठीक आहे, चला आपण संवादाला सुरुवात करू. आजच्या प्रॅक्टिस सेट मधला पहिला संवाद आहे, त्याचा विषय आहे, हा विषय मी इथं दिलाय, कुठल्याही परीक्षेच्या संवादात विषय दिलेला नसतो, मी सराव संच आहे घेतोय म्हणून त्यात दिलेला आहे. परीक्षेची तयारी. आई, बघा इथं आता काय आहे, हा जो संवाद आहे याच्यामध्ये आपण काय केलंय, आई बोलल्यानंतर असं नाव देऊन त्याच्या पुढे दोन टिंब दिलेत, म्हणजे आई म्हणाली. ठीक आहे, आई म्हणाली. मग इतर संवादामध्ये असं दिलेलं नसतं. ठीक आहे, म्हणजे ही सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची की कोण बोलला असेल याचा तर्क तुम्हाला बांधता आला पाहिजे. हम्म हा जो तर्क आहे तो पण विकसित करा. संवादाकडे लक्ष देऊ. आई म्हणाली, मुलांनो तुमच्या अभ्यासाची तयारी कशी सुरू आहे? आईने प्रश्न केलाय, बघा इथं प्रश्नचिन्ह आहे. ठीक आहे, मुलगी काय म्हणते बघा, आई मी रोज, आई म्हटल्यानंतर कॉमा येतो, आई म्हटलं की आपण सलग बोलत नाही, पॉज असतो, त्याचा कॉमा आहे. मी रोज दोन तास गणिताचा अभ्यास करते. बघा मुलगी काय करते, दोन तास गणिताचा अभ्यास करते. तुमच्यासारखीच उदाहरणं असतील, तुमच्या परिवारात हा संवाद होत असेल. सराव प्रश्न सोडवले आहेत. मुलगी परीक्षेसाठी दोन तास गणिताचा अभ्यास करते. मुलगा काय म्हणाला बघा, आणि मी मराठी व्याकरण व वाचनाचा सराव केला आहे. मुलाने कशाचा सराव केलाय? मराठी व्याकरण, ठीक आहे, आणि वाचनाचा. मी हे मुद्दाम का रिपीट करतोय? महत्वाच्या गोष्टी आपण रिपीट केल्या की त्यावर प्रश्न असले तर तुम्हाला ते लगेच कळतील. ठीक आहे, पुढे त्यानंतर वडील काय म्हणतात बघा, अभ्यासासोबत खेळासाठी ही वेळ काढा, खेळासाठी सुद्धा वेळ काढा, विश्रांतीसाठीही वेळ ठेवा. अभ्यासच करताय त्यासोबत खेळा आणि विश्रांतीला सुद्धा वेळ ठेवा, कारण विश्रांती हे खूप मोठं औषध आहे. आपल्या थकलेल्या मेंदूला आराम मिळतो आणि मेंदूची विचार करण्याची क्षमता चांगली होते. ठीक आहे, पुढे आई, हो होय, आणि काही शंका असल्यास आम्हाला विचारा, काही शंका असतील तर आम्हाला विचारा. ठीक आहे, बघा मुलगी काय म्हणते, हो आई, बाबांनी गणितातील अवघड सूत्रे समजावून सांगितली. बघा इथं काय मुलगी म्हणाली आईला की बाबांनी गणितातील अवघड सूत्रे समजावून सांगितली. ठीक आहे, मग आता इथपर्यंतचा संवाद आपण समजून घेतला. पुढे बघू आता, मुलगा काय म्हणतो बघा, आणि मी पर्यावरण प्रकल्पासाठी वडिलांना मदत मागितली, त्यांनी चांगल्या कल्पना दिल्या. बघा पर्यावरण प्रकल्पासाठी बाबांची मदत घेतली, त्यांनी मला चांगल्या कल्पना दिल्या. ही एक महत्वाची बाब आहे. विद्यार्थ्यांना कल्पना द्याव्यात, संपूर्ण प्रोजेक्ट किंवा प्रकल्प आईवडिलांनी करून देऊ नये अशी एक सातत्याने काळजी घेतली पाहिजे, कारण त्यातनं मुलांना शिकता येत नाही, तुम्ही त्याला आयतं देता, हम्म ते टाळलं गेलं पाहिजे. मुलांनी सुद्धा आई वडिलांकडनं कल्पना घ्याव्यात, सगळा प्रकल्प करून घेऊ नये. वडील काय म्हणाले बघा, शाबाश, मेहनत घेत राहा, यश तुमचेच आहे. आणि आई काय म्हणते बघा, परीक्षेत शांत राहून प्रश्न सोडवा. आई म्हणते परीक्षेत शांत राहून प्रश्न सोडवा. ठीक आहे, मग आता आपल्या समोर काही प्रश्न येतील त्याचे आपण उत्तर शोधू. बघा बरं, पहिला प्रश्न आहे, तुम्ही त्याचं उत्तर द्यायचे. हा पहिला बहुपर्यायी प्रश्न आहे, मुलगी अभ्यासासाठी रोज किती वेळ देते? तुम्ही उत्तर बाजूला लिहून ठेवा, आपण नंतर उत्तर चेक पण करणार आहोत. एक तास, तीन तास, अर्धा तास नाही, दोन तास आपण त्याच्यात आधीच निश्चित केलं होतं. ठीक आहे, आपल्या वाचनात आलं होतं. ओके, म्हणजे संवादानंतर त्यावर आधारित प्रश्न असतो. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, ह्या संवादामध्ये किती व्यक्तींनी भाग घेतला हे सांगा. व्यक्ती किती होत्या? आई होती का? हो. वडील होते का? हो. मुलगी होती का? हो. आणि मुलगा होता का? ठीक आहे. आणि आजी होती का? आजोबा होते का? नाही, आजी नव्हती, आजोबा नव्हते, पण हे चार होते. म्हणजे या संवादात चार व्यक्तींनी भाग घेतला. ठीक आहे. त्याच्यानंतर संवाद घरी झाला की शाळेत झाला? संवाद घरी झाला. कधी झाला असेल? साधारण मुले अभ्यासाला बसले असतील तेव्हा. ठीक आहे, ओके. आता पुढचा प्रश्न आपण बघू. पुढचा प्रश्न आहे, मुलगा कोणत्या विषयाचा सराव करतो? बघा, मुलगा कोणत्या विषयाचा सराव करतो? गणित, मराठी, विज्ञान की इतिहास? इतिहासाचं तर याच्यात आलंच नाही. अं, गणिताचं मुलीने केलेला सराव होता. ठीक आहे, मुलगी. मग विज्ञानाचं त्याने पर्यावरणाचंही आलं, पण सराव म्हटलंच तर त्याने काय केलेलं आहे? मराठी व्याकरण आणि वाचन. बरोबर आहे. ओके, आपण एकदा चेक करून घेऊ, आला होता का, मुलाने कोणत्या याचा सराव केला. बघा तो काय म्हणतोय, हे बघा इथं आलंय, मी मराठी व्याकरण व वाचनाचा सराव केला आहे. आणि तो काय करतोय, पर्यावरणाचा प्रकल्प घेतला, पण प्रश्न होता सराव केला. ठीक आहे, चला पुढचा मुद्दा बघू. तिसरा प्रश्न, मुलगी गणितातील अवघड सूत्रांसाठी कोणाला विचारते? मुलगी गणितातील अवघड सूत्रांसाठी कुणाला विचारते? आईला विचारू शकते, हा, शिक्षकांना विचारू शकते, भाऊ, वडील. पण या पॅराग्राफ मध्ये कुणाला विचारलंय? वडिलांना विचारलंय. ठीक आहे, मुलीने सूत्र वडिलांना विचारले. ओके, चला त्याची सुद्धा खात्री करून तुम्हाला घेता येईल. मुलीने विचारलंय, बघा इथं काय होतंय, आ, हे बघा काय म्हणते, हा हे बघा, बाबांनी गणितातील अवघड सूत्रे समजावून सांगितली. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेऊ. तीन प्रश्न आपण बघितले, चौथा प्रश्न बघू. मुलगा पर्यावरण प्रकल्पासाठी मदत कोणाकडून घेतो? मुलगा कोणाकडून मदत घेतो? मुलगा कोणाकडून मदत घेतो? आईकडून, वडिलाकडून, मुलगीकडून की शिक्षकाकडून? पर्यावरण प्रकल्पासाठी यस, वडिलांकडून मदत घेतो, आई नाही, मुलगी नाही, शिक्षक नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहत आहोत पाचवा, वडील अभ्यासासोबत कोणता सल्ला देतात?
अभ्यासासोबत त्यांनी काही सल्ला दिलाय का? हो. कोणता दिलाय बघा बरं. फक्त अभ्यास करा असा दिला का? का फक्त खेळा असा दिला? नाही. की फक्त वाचन करा असा दिला? नाही. मग अभ्यास करा असा नाही दिला. काय दिलंय? विश्रांतीसाठी सुद्धा वेळ ठेवा. विश्रांतीसाठी सुद्धा वेळ ठेवा. आणखी आणखी काय सल्ला दिला? यातले उत्तर आपण काढले, पण सल्ला आणखी काय दिलाय तोही बघून घेऊ. बघा बरं, वडिलांनी काय सांगितलं? शाबास, मेहनत करा, यश तुमचेच आहे. ओके. त्याच्यानंतर अजून काय म्हणतायत? अभ्यासासोबत खेळासाठीही वेळ काढा आणि विश्रांतीसाठीही काढा. हे दोन मुद्दे आले, पण उत्तरामध्ये फक्त एकच विचारलेलं होतं. बघा, उत्तरात पर्यायात मात्र आपल्याला एकच पर्याय दिलेला होता. म्हणजे कधी कधी तुम्हाला सर्व उत्तर माहित असतं, पण पर्यायानुसार जावं लागेल. इथं अभ्यास नाही, ओके, इथं अभ्यासासाठीच नाही, फक्त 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 या शब्दामुळे आपण ते टाळलं आणि विश्रांतीसाठी हे घेतलंय. ओके, पाचही प्रश्न आपले बरोबर आहेत का चेक करू. इथंच तुम्हाला उत्तर दिलेले आहेत. बघा, पहिल्या याचं मुलगी संवाद काय म्हणते? संवादात मुलगी विचारते, ती दोन तास अभ्यास करते. ठीक आहे, ते उत्तर बरोबर होतं. त्याच्यानंतर मराठी व्याकरण आणि वाचन स्पष्टीकरण, मुलगा मराठी व्याकरण आणि वाचनाचा सराव करतो, हे तिथे दिले. पॅरेग्राफ मध्ये किंवा प्रॅक्टिस सेट मध्ये आपण स्पष्टीकरणासह उत्तर दिलेले आहेत. त्यानंतर तिसरा तिसरा प्रश्न जो होता त्याचं उत्तर आपण बघू. तुम्ही झूम करून बघू शकता. <clears throat> वडील, मुलगी गणितातील सूत्र बाबांना विचारते आणि ते त्यांनी तिला ती समजावून सांगितली आहेत. ठीक आहे. त्यानंतर चौथा चौथा प्रश्न, मुलगा पर्यावरण प्रकल्पासाठी वडिलांकडून मदत घेतो. ओके. आणि शेवटचं बघा काय, इथं उत्तर दिलेलं आहे बी, कारण विश्रांतीसाठी वेळ द्या हे आहे. स्पष्टीकरणात तो शब्द आलेला आहे. वडील मुलांना सांगतात की त्यांनी विश्रांतीसाठी व वाचनासाठी वेळ ठेवावा. आलंय लक्षात? संवाद पहिला जो होता तो आपण बघितला, त्याच्यावरचे पाच प्रश्न बघितले आणि त्याची उत्तरे बघितली. ठीक आहे. आता आपण दुसरा संवाद पाहणार आहोत. चला दुसरा संवाद बघू.
आपण आता दुसरा संवाद बघत आहोत. ठीक आहे. संवादामध्ये तिथं तुम्हाला जे परीक्षेत आहे त्याच्यात त्याचं हे जे टायटल आहे हे दिलेलं नसतं. ठीक आहे, आपण तिथं दिलेलं आहे. बघा आता या सराव संचात बघू आपण काय होतंय. आई आणि मुलगी. ओके, सुरुवातीला मी फक्त एक नजर मारली. मुलांना आई काय म्हणते बघा, आई म्हणाली, हे दोन टिंब आहेत ना याचा अर्थ म्हणाली, किंवा मदर सेज, मम्मी सेज, असं सेज जे म्हणतात ना त्याला हे दोन टिंब असतात बोलणे. आई म्हणाली, मुलांनो यंदाच्या सहलीसाठी कुठे जायचं आहे? आईने प्रश्न विचारलाय. बघा इथं प्रश्नचिन्ह आहे. ठीक आहे, म्हणजे ह्या घटकाचं नाव सहलीचं नियोजन आहे याचं. ठीक आहे. हा, त्याच्यानंतर आई त्याच्यावरच बोलते. मुलगी काय म्हणते बघा, आई आम्ही ऐतिहासिक स्थळांना भेट भेट द्यायला आवडेल. आम्हाला ऐतिहासिक स्थळांना भेट द्यायला आवडेल. हा शब्द समजून घ्या. ऐतिहासिक म्हणजे काय हो? जे शब्द किंवा ज्या घटना, ज्या वस्तू, जे स्थळ इतिहासातले आहेत, जुने आहेत. मग असे स्थळ कोणते? आपण चौथीचा पाचवीचा इतिहास बघतो, पुढचा इतिहास बघतो. शिवाजी महाराजांचे त्यांनी भेट दिलेले किल्ले, त्यांनी जिंकलेले, त्यांनी निर्माण केलेले, ते ऐतिहासिक आहेत, बरोबर. त्यांच्या काळात वापरलेल्या तलवारी, त्यावेळचे लेख, लिखित साधनं आहेत ती, ते सगळे ऐतिहासिक आहेत. आलं लक्षात? ज्यांचं वर्णन इतिहासात आलं ते. मुलगी म्हणते आम्हाला ऐतिहासिक स्थळांना भेट द्यायला आवडेल. ठीक आहे, पुढे बघू, पुढे काय म्हणते बघा. आई, मुलगा, हो आई, आम्ही अजिंठा लेणी आणि शिवनेरी किल्ल्याचा विचार केला आहे. दोन ठिकाणी बघितले, मुलांनी निश्चित केलं. बघा, अजिंठ्याची लेणी ती सुद्धा पुरातन आहे, ती सुद्धा ऐतिहासिक आहे. त्यानंतर शिवनेरी किल्ल्याचा विचार केला आहे. दोन्ही पैकी वडील काय म्हणतात बघा, हो फार चांगली कल्पना आहे, तयारी सुरू करा. ठीक आहे, मग आता हा संवाद पुढे जातो. आई, तुम्ही सर्वांची परवानगी घेतली आहे का? सर्वांची परवानगी घेतली आहे का म्हणजे काय? सहलीला जाताना नुसतंच उठून जाता येत नाही. आपल्याला जर सहल शाळेची काढायची असेल तर तिथं मुख्याध्यापकांना एकत्र बसून सगळ्या शिक्षकांना नियोजन करावं लागतं. किती मुलं येतील, काय येतील, त्याच्यानंतर त्यांचा खर्च, त्यांच्या राहण्याची व्यवस्था, थंडी आहे, वारा आहे, कधी निघायचे, बस किती वाजता मिळेल, एस टी मॅनेजर यांच्याशी ह्या सगळ्या अनेक घटना घटकांची चर्चा व्हावी लागते. त्याच्यावरती परवानगी असतात आणि मग ते ठरतं. हा, त्यामुळे आईने विचारलं, तुम्ही सर्वांची परवानगी घेतली आहे का? मुलगी, हो आई, आम्ही सर्व शिक्षक व मित्रांना विचारले आहे, सगळं ठरलंय. मुलगा, होय, शाळेतूनही परवानगी मिळाली आहे. आता बघा इथं काय आहे, हा संवाद कुठे घडत असेल? शाळेतूनही परवानगी मिळाली म्हणजे हा शाळेत आहे का? नाही, हा परवानगीचा घरी होतोय हा संवाद. कुठे होतोय संवाद? घरी होत आहे. कारण शाळेत शाळेतून परवानगी मिळाली म्हणजे हे शाळेत नाही. त्याच्यानंतर या संवादात शिक्षक आहेत का? नाही. या संवादात किती व्यक्ती आल्या? आई, वडील, मुलगा आणि मुलगी. शिक्षकांचा उल्लेख आला पण शिक्षक प्रत्यक्ष आहेत का? नाहीये. ही काळजी घ्यायची. काय होतं कधी कधी तुम्हाला वाटतं मुख्याध्यापक वगैरे, मग ते पण आलेत का? नाही, त्यांचा तृतीय पक्षी उल्लेख आलेला आहे फक्त, की आम्ही मुख्याध्यापकांना विचारले पण ते बोलण्यात नाही. संवादामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतलेल्या व्यक्तींचा उल्लेख, त्याच्यावर लक्ष द्या. ठीक आहे, आता आपण प्रश्नांना सुरुवात करू. या दोन बाबी तुम्हाला समजून सांगण्यासारख्या होत्या की संवादामध्ये प्रत्यक्ष असणारे व्यक्ती हे संवादातले असतात. ठीक आहे. आणि अप्रत्यक्ष अप्रत्यक्ष व्यक्ती असतात काही, त्या कोण असतात? तर त्या व्यक्ती असतात ज्यांच्याबद्दल बोललं गेलंय पण ते त्याच्यात नाही तो. ठीक आहे. मग ह्या अप्रत्यक्ष व्यक्ती आहेत दोन, कोणत्या होत्या? एक शिक्षक आणि दुसरे होते मुख्याध्यापक. कोणते होते? मुख्याध्यापक. ठीक आहे. हे दोन अप्रत्यक्ष बोललेले व्यक्ती होते आणि बाकीचे प्रत्यक्ष होते चार. ठीक आहे. चला आपण आता संवादाचे प्रश्न बघू. पहिला प्रश्न आहे, मुलांनी सहलीसाठी कोणत्या प्रकारची ठिकाणे आवडतात? मुलांना सहलीसाठी. ठीक आहे. बघा बरं, समुद्र किनारे, ऐतिहासिक स्थळे, वन्यजीव विज्ञान केंद्र कोणता आहे? उतार्यानुसार उत्तर द्यायचे, आपल्या मनाने नाही. उतार्यात काय असेल ते ते आहे ऐतिहासिक स्थळ, ऑप्शन नंबर बी. ठीक आहे. पहिल्या याचा ऑप्शन बी आहे. ओके, चला उत्तर नोंदवून ठेवा तुमचं सुद्धा. आपण चर्चा करत आहोत, नंतर आपल्याला पुढे उत्तर पाहता येतील, स्पष्टीकरणासह मिळणार आहे. मुलीने कोणत्या ठिकाणांचा प्रस्ताव ठेवला? मुलीने कोणत्या ठिकाणांचा प्रस्ताव ठेवला? बघा बरं, आता हे निश्चित वाटत नाही ना, मग आपण काय करू, ठरवून घेऊ. बघा इथं जाऊ परत. अं, मुलगा म्हणाला, अं, मुलगा काय म्हणालाय बघा, ठीक आहे, मुलगी काय म्हणते बघा. मुलगा म्हणतोय अजिंठा लेणी आणि शिवनेरी किल्ल्याचा. ओके. त्याच्यानंतर मुलीचा काही उल्लेख आलाय का बघा. मुलगी, आम्ही ऐतिहासिक स्थळांना भेट द्यायचा आवडेल आम्हाला. ओके, ठीक आहे. चला आता आपण प्रश्नाकडे जाऊ परत. ठीक आहे. मुलांना मुलांना ओके एक मिनिट. हा, मुलीने कोणत्या स्थळांचा पर्याय ठेवला आहे? ओके, चला, अजिंठा लेणी, शिवनेरी किल्ला का दोन्ही का शाळा? नाही, ह्या दोन्हींचाही उल्लेख मुलं आणि मुलींनी चर्चेत केला ऐतिहासिक स्थळाचा. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न बघू. तिसरा प्रश्न, मुलांना सहलीसाठी परवानगी कुठून मिळाली? आई वडील, शाळा, शिक्षक का सर्वच पर्याय काय आहेत? आता ह्याचं उत्तर मी सांगणार नाही, तिसऱ्या ह्याचं उत्तर मी सांगणार नाही. तुम्ही तुमचं उत्तर तुमच्या सोबत असलेल्या वहीत लिहून घ्यायचे. ठीक आहे. आणि तुमचं उत्तर तुम्ही ठरवा. चौथा पुढचा प्रश्न बघू. वडिलांना वडील मुलांना काय करण्यास सांगतात? काय करण्यास सांगतात? ठिकाण बदलायला, तिकीट काढायला, तयारी करायला की परवानगी घ्यायला? तयारी करायला सांगतात की ठिकाण बदलायला परवानगी घ्यायला? उत्तर काय आहे? तुम्ही तुमचं उत्तर काढायचे. कोणते उत्तर आहे? चार नंबर.
मग वरच्या याचं चार नंबरचं वरील सर्व, बघा आता ह्याचं उत्तर तुम्हाला ठरवायचं आहे. ठीक आहे, ठरवलंय तुम्ही उत्तर. या दोन पैकी असेल, हे तर नसेल, हे तर नाही, या दोन पैकी तुमचं उत्तर असेल. चौथ्याचं उत्तर तुम्ही पाहिजे, तुमचं तुम्ही ठरवा, आता मी सांगणार नाही. याच्यानंतरचे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. तिसरा, चौथा, पाचवा संवाद तुम्हाला सोडवायचे, म्हणून आता उत्तर तुम्ही करायचे. मुलगी सहलीसाठी अं, मुलगी सहलीसाठी कोणाशी चर्चा करते? कोणाशी चर्चा केली बघा बरं मुलीने? अं, फक्त आई, शिक्षक, शाळेशी की वडिलांशी, कोणाशी चर्चा केली? ओके, याचंही उत्तर तुम्ही तुमचं काढायचे. आता आपण त्याचं स्पष्टीकरण समजावून घेऊ. चला, त्याचं संवादाचं स्पष्टीकरण बघा बरं. संवाद दुसऱ्या याचं स्पष्टीकरण. पहिलं ऐतिहासिक स्थळे, एकचं बी. ओके, मुले सहलीसाठी ऐतिहासिक स्थळांना भेट देण्याचा विचार करतात, बरोबर आहे. दुसरा प्रश्न सी, अजिंठा लेणी व शिवनेरी किल्ला यांचा उल्लेख आलेला आहे, याचा उल्लेख आलेला आहे तेच ठरवतात. ठीक आहे, पुढचं शिक्षक, बघा बरं आता काय आहे. अं, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर, मुलांना परवानगी शिक्षक, शाळा आणि पालक म्हणजे सर्वांकडून मिळते. ठीक आहे, ओके. चला त्यानंतर चौथा प्रश्न बघू. अं, तयारी करा. वडील काय म्हटले? तयारी करायला लागा. वडील मुलांना सहलीला तयारी करण्याला सांगतात. आले लक्षात? त्याच्यानंतर पाचवा प्रश्न, शिक्षक आणि मित्रांशी. मुलांनी कोणाशी चर्चा केली? उतार्यामध्ये काय आलेलं आहे? मुलांनी शिक्षक आणि मित्रांसोबत चर्चा केलेली आहे. ओके, अशा प्रकारे आपण दोन नंबरच्या संवादाचे पाच प्रश्न आणि पहिल्याचे पाच प्रश्न संपवलेले आहेत. उतारा संवाद वाचून त्यातल्या महत्वाच्या काळज्या, प्रिकॉशन्स ते समजून घेतले, काय येते, व्यक्ती किती असतात ते समजून घेतल्या. आता पुढचं मी काय सांगतो लक्षात घ्या. हा जो संवाद आहे ना पुढचा, तिसरा, चौथा आणि पाचवा, या संवादाची लिंक म्हणजे एकूण सगळ्या संवादाची लिंक एक ते पाच पर्यंतची व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मोर शब्द आहे किंवा तुमच्या चॅनलवर मराठी शब्द असेल, मोर किंवा आणखी असेल,
तुमच्या युट्यूब व्हिडिओच्या खाली मोर हा शब्द आलेला असेल किंवा आणखी हा शब्द असेल, ठीक आहे, त्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याला म्हणतात डिस्क्रिप्शन. ठीक आहे, त्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला याच्या पीडीएफ ची लिंक मिळेल. ठीक आहे, इथं पीडीएफ आहे, ती डाउनलोड करायची, त्या लिंकला जायचं, टच करायचं आणि तुमच्या डाउनलोड झालेल्या याच्यामध्ये ओपन करायची. ती ओपन केली की तुम्हाला हे उरलेले घटक सापडतील. याआधी तुम्ही प्रॅक्टिस सेट केले असतील तर तुम्हाला त्याची सवय असेल, नसेल तर आई वडिलांची कोणाची मदत घ्या. डिस्क्रिप्शन मध्ये खाली जा, व्हिडिओच्या खाली बघा डिस्क्रिप्शन मध्ये तिथं मोर आहे, तिथं दिलेलं आहे प्रॅक्टिस सेटची लिंक. ठीक आहे, घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. आता थांबतोय, गुड डे. याच्यानंतर आपण आणखीही प्रॅक्टिस सेट दिलेला आहे सहावा आणि सातवा, तो पण तुम्हाला तिथे सापडेल. ठीक आहे, चला थांबतोय, गुड डे, बाय.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.